प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, ओम रामकृष्ण हरी. सर्वात प्रथम मी नवीन श्रोत्यांना विनंती करेन की या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, तुम्ही जर चॅनलवरती श्रवण करण्यासाठी नवीन असाल तर चॅनलला सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खालती लाईक केल्यानंतर हाईपचं बटन जर येत असेल तर हाईपसुद्धा करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. म्हणून या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, खरं तर सर्वात प्रथम मी महाराष्ट्रामध्ये जे एक गाव आहे इस्लामपूर, त्याला आता ईश्वरपूर असं नाव दिलेलं आहे. सर्वात प्रथम त्या ईश्वरपुरातल्या म्हणजेच अर्थात इस्लामपूरकरांच्या गावकऱ्यांचं हार्दिक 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 स्वागत करतो आणि अतिशय सुंदर गावाचं नाव ठेवलेलं आहे ते म्हणजे ईश्वरपूर. त्यांचं खरंच मनापासून हार्दिक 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 स्वागत. आता चिंतनाचा विषय असा आहे की जगातील प्रत्येक व्यक्तीनं यावरती चिंतन केलं पाहिजे की ईश्वरपूर हे इस्लामपूरला नाव दिलं हे ठीक आहे, पण संपूर्ण विश्वच ईश्वरपुरामध्ये आहे बाबांनो. आता या कराडजवळच्या ईश्वरपुराला जायचं म्हटलं तर माझ्या मित्राला म्हटलं की बाबा लोकेशन पाठव आणि त्या लोकेशननुसार मी ईश्वरपूरला म्हणजेच इस्लामपूरला येईन. मग ते लोकेशन मित्राने पाठवलं. आता जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी त्या लोकेशनवरती बरोबर जाऊ शकतो. गुगल खोलला की भूगोल दिसतो आणि भूगोल पाहिला की त्या भूगोलानुसार आम्ही ते रस्ते पकडून बरोबर त्या ईश्वरपुरामध्ये जाऊ शकतो. परंतु तुम्ही कधी चिंतन केलं आहे का की संपूर्ण विश्व ज्या ईश्वरपुरामध्ये आहे त्या ईश्वरपुराला पाहण्याची जर तुम्हाला तहान निर्माण झाली असेल, भूक निर्माण झाली असेल, जिज्ञासा निर्माण झाली असेल, तळमळ निर्माण झाली असेल, प्रश्न निर्माण झाला असेल की कणाकणामध्ये सामावलेला असा परमात्मा, असं ईश्वरपूर मला पाहायचं आहे, तर ते लोकेशन ना कोणी मित्र देत, ना कोणी पाहुणा देत, कोणीच देत नाही आहे. ते लोकेशन फक्त आणि फक्त मिळवण्यासाठी एकच उपाय आहे. तो उपाय सांगत असताना माऊली सांगतात, तो उपाय असा आहे की म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृत्य कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषेती. तो उपाय सांगत असताना ते लोकेशन कुठे भेटेल हे सांगत असताना जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहू निवासी संत शिरोमणी तुकोबाराय सुद्धा म्हटले की सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. किंवा ते लोकेशन कुठे भेटल हे सांगत असताना भगवान श्रीकृष्ण सुद्धा भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला समजावत आहेत की हे अर्जुना, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नन सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना. अर्जुना, तुला जर त्या तत्वाला पाहायचं असेल, ते ईश्वरपूर पाहायचं असेल तर तुला आध्यात्मिक गुरुला शरण जाणं गरजेचं आहे. त्याशिवाय ते ईश्वरपूर आम्ही पाहूच शकत नाही, तिथे जाऊच शकत नाही. तुकोबाराय म्हटले ना, देव पाहावयाशी गेलो तेथे देवचे होऊन ठेलो. अहो, परमात्म्याचा अंश तुमच्यामध्ये आहे, पण त्या आत्म्याला परमात्म्याशी जोडण्याची तसदी कधी आम्ही घेतलीच नाही आहे. पण तशी तहान भूक जर जिज्ञासा निर्माण झाली असेल तर खरं तर समयाच्या आध्यात्मिक वर्तमान सद्गुरूला शरण जाणं गरजेचं आहे बाबा. कारण तुकोबाराय म्हणतात ना, सद्गुरू वाचवणी सापडे ना सोय. सोय म्हणजे मार्ग. ज्याप्रमाणे माझ्या मित्राकडून लोकेशन घेऊन मी ईश्वरपूरला जाण्याचा मार्ग घेतला, लोकेशन घेतलं, तद्वतच संपूर्ण विश्व ज्या ईश्वरपुरामध्ये आहे त्या ईश्वरपुराला जर जायचं असेल तर तुम्हाला लोकेशन, मार्ग असणं गरजेचं आहे. आणि तो मार्ग तुकोबाराय म्हणतात, सद्गुरू वाचोनी सापडेना सोय. सोय म्हणजे मार्ग. सापडेना सोय धरावे ते पाय आधी आधी, असं म्हटलं तुकोबारायांनी. काय की आधी आधी उठ आणि त्या सद्गुरूचे पाय धर आणि मग तुला खऱ्या अर्थानं आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं तो हरी प्राप्त होईल, व्याप्त असणारा परमात्मा प्राप्त होईल.
खरं तर असा हरी, असं ईश्वरपूर ज्या वेळेला वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींना प्राप्त झालं, व्याप्त असणारा हरी, अंगसंग असणारा हरी जाणला आणि तेव्हा त्यांना कळलं की हा एवढा व्यापक आहे की जिथे मी उभा राहील तिथे ह म्हणजे हजर असतो आणि री म्हणजे कुठेही रिता नसणारा असा हरी माऊलींनी जाणला. आणि तो सोन्याचा दिवस माऊलींच्या जीवनामध्ये आला आणि तो सोन्याचा दिवस आल्यानंतर ते ज्ञानाचं वर्म, ज्ञानाची खूण, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध आपले सद्गुरू, वर्तमान सद्गुरू, त्यावेळचे माऊलींचे वर्तमान सद्गुरू निवृत्तीनाथ राया म्हणजेच निवृत्ती दादा यांच्याकडून तो आत्मज्ञानाचा, आत्मबोधाचा, आत्मदर्शनाचा इशारा माऊलींनी जाणून घेतला. आणि त्या दिवशी माऊली एवढ्या खुश झाल्या की म्हटले की माझ्या आयुष्यामध्ये आज खरं तर सोन्याचा दिवस आहे. आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला. अमृताचा घनू म्हणजे काय म्हटले तर ज्या पावसाच्या धारा असतात ना, त्या पडल्यानंतर आपण भिजून जातो, तसं अमृत म्हणजे ज्याचा कधीही मृत्यू होत नाही अशा धारा माझ्यावरती पडल्या, मी भिजून गेलो माऊली म्हणतात. आणि असा माझ्यावरती आज सोन्याचा दिवस मला मिळाला. माऊलींचं म्हणणं आहे की आजी सोनियाचा दिनू, वर्ष अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला. सगळ्यांना ओरडून सांगतायत. आणि तो हरी असा पाहिला, सबाह्य अभ्यंतरी म्हणजे देहास्थिती पिंडी ब्रह्मांडी पसारा, म्हणजे माझ्या आत आणि बाहेर, आत आत्मरूपाने आणि बाहेर परमात्मा रूपाने सगळीकडे तो सामावलेला आहे. म्हणून म्हणतात सबाह्य अभ्यंतरी. असा हरी पाहिला की सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला रे हरी पाहिला. मग कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी प्रश्न निर्माण करा की कणाकणामध्ये सामावलेला असा ईश्वर, असं ईश्वरपूर मला पाहायचं आहे, मला जाणायचं आहे. जर इथल्या ईश्वरपूरला जाण्यासाठी लोकेशनची गरज असते तर संपूर्ण विश्व ज्या ईश्वरपुरामध्ये आहे त्याला पाहण्यासाठी लोकेशनचीच गरज असते. फक्त इथलं लोकेशन माझे मित्रमंडळी, पाहुणे मंडळी देऊ शकतात, पण संपूर्ण विश्व ज्या ईश्वरपुरामध्ये आहे त्याचं लोकेशन केवळ आणि केवळ आध्यात्मिक वर्तमान सद्गुरूच देऊ शकतो. आज संपूर्ण विश्वामध्ये आध्यात्मिक समयाचे वर्तमान सद्गुरू, सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज, अर्थात निरंकारी मिशन म्हणजेच निरंकारी माताजी.
तेच लोकेशन देण्याचं महान कार्य करत आहेत आणि संपूर्ण विश्वाला आवाज देत आहेत की बाबानो, तुम्ही सुद्धा माऊलींसारखं या श्रद्धेचा नमस्कार करा आणि तुमच्या जीवनामध्ये तो सोन्याचा दिवस येऊ द्या आणि तुम्ही सुद्धा जगाला ओरडून सांगा की आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला. या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, तुम्ही नक्की एकदा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी यांच्या चरणी नतमस्तक व्हा आणि त्या हरीला पहा, त्या ईश्वरपुराला पाहून स्वतःचा यहलोक आणि परलोक सुद्धा सुहेला करा. बाबांनो, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं राम कृष्ण हरी.